तुम्ही इथे पाहू शकता, या खताच्या वापरामुळे कुंडीमध्ये लावलेल्या माझ्या ब्रह्मकमळाच्या झाडावरती खूप साऱ्या कळ्या ह्या आलेल्या आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. पाऊस चालू झाला की ब्रह्मकमळाच्या झाडावरती कळ्या फुले यायला सुरुवात होत असते. तर अशाच प्रकारे भरपूर कळ्या फुले येण्यासाठी, झाडाच्या चांगल्या वाढीसाठी ब्रह्मकमळाच्या झाडाला कोणती खते द्यायची, या झाडाची काळजी कशी घ्यायची, लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये ब्रह्मकमळाचे झाड लावणे, वाढवणे अतिशय सोपे आहे आणि मुख्य म्हणजे याच्या वाढीसाठी जास्त खते देखील ही देण्याची आवश्यकता नसते. ब्रह्मकमळाची जी रोपे आहेत ती त्याच्या पानापासूनच ही तयार होत असतात. जे पान आहे ते कुंडीमध्ये त्याची छोटीशी कटिंग जरी लावली तरी देखील त्यापासून रोपे ही तयार होत असतात, कारण पानाच्या ह्या प्रत्येक नोड एरियाच्या इथून ह्या मुळ्या तयार होतात आणि तिथूनच नवीन रोप हे तयार होत असते. ब्रह्मकमळाच्या झाडाला हा सूर्यप्रकाश देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे आवश्यक आहे, कारण या झाडाला चांगल्या वाढीसाठी जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे हलकेसे ऊन मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. मात्र जास्ती उन्हामुळे या झाडाची जी पाने आहेत ती पिवळी होतात आणि जळतात देखील. त्यामुळे याला सकाळचे किंवा संध्याकाळचे थोडे ऊन मिळेल अशा ठिकाणीच हे झाड लावलेली ही कुंडी ही नेहमी ठेवून द्यावे. आता आपण झाडाच्या वाढीसाठी आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे ताक आहे. ताक हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर, उपयुक्त असे आहे, कारण ताकामध्ये जे घटक पोषक तत्व म्हणजेच कॅल्शियम, प्रोटीन यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर झाडांना खत म्हणून केला तर झाडाची वाढ ही चांगली होते. झाडावरील फांद्या सुदृढ, मजबूत होण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. ताकाच्या वापरामुळे झाडावरील जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार आणि तजेलदार होण्यासाठी देखील ही मदत होते. झाडावरची पाने ही जेवढी हिरवीगार असतात तेवढेच ते आपले झाड देखील हे निरोगी असते. मात्र या ताकाचा वापर करताना देखील हा प्रमाणशीरच करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाहीये. आणि वापर करताना देखील जेवढे आपण ताक घेतलेले आहे त्याच्या 2 ते 3 पट अधिक पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर करायचा आहे. डायरेक्ट वापर झाडांना कधीही करायचा नाही, नाहीतर झाडांना नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. झाडांना खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून म्हणजेच कमीत कमी एक 15 ते 20 दिवसातून एकदा तरी हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. आपण झाडांना जे पण खते पाणी देतो ते अशा मातीमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे झाडाला चांगला फायदा देखील हा होत असतो.
त्याचबरोबर झाडांना पाणी देताना देखील हे प्रमाणशीर द्यायचे, म्हणजे झाडाच्या कुंडीतील माती ही चेक करून, म्हणजे कुंडीतील माती ही वरच्या बाजूची 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच झाडाला हे पाणी द्यायचे आहे. जास्ती पाणी हे द्यायचे नाही, कारण जास्ती पाण्यामुळे आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपले झाड देखील हे हळूहळू खराब होण्याचीही शक्यता असते. कुंड्यांच्या तळाशी असलेले जे ड्रेनेज होल आहेत ते देखील अधूनमधून हे चेक करावे. आणि आता पावसाळ्यामध्ये तर जास्ती पाऊस झाल्यानंतर कुंड्यामध्ये पाणीही साचण्याची शक्यता असते, त्यामुळे जे ड्रेनेज होल आहे ते माती खड्यामुळे जर जाम झाले असतील तर ते एखाद्या टूलच्या किंवा खिळ्याच्या साहाय्याने हे मोकळे करावे, म्हणजे कुंड्यामध्ये पाणी हे साचणार नाही. आता आपण जी दुसरी वस्तू वापरणार आहोत ती म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी ही हळद आहे. हळद ही खत म्हणून जसे काम करते तसेच बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. पावसाळ्यामध्ये माती ही ओली जास्त असल्यामुळे तिथे बुरशी लागण्याची शक्यता असते. तर आता तुम्ही या हळदीचा वापर केलात तर बुरशी किंवा कीड ही मातीमध्येही लागणार नाही. हळद ही तुम्ही अशीच कोरडी मातीमध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा ह्या हळदीपासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे केला तरी देखील चांगला असा हा फायदा होईल. आपण जे ताक घेतलेले आहे त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी ही जी हळद आहे ती मिक्स करून हे तयार झालेले जे खत आहे ते ब्रह्मकमळाच्या झाडाला देणार आहे. तर अशा प्रकारे ताक आणि हळद हे व्यवस्थित मिक्स करून हे जे तयार केलेले जे खत आहे ते आपल्याला ब्रह्मकमळाच्या झाडाला हे द्यायचे आहे. पण देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे आपण दिलेले जे खत आहे ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण हे जे तयार केलेले खत आहे ते किती प्रमाणामध्ये, तर 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या एका झाडाला अर्धा ते पाऊण मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जरी तुम्ही दिले तर झाडाची वाढ चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.